नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना रात्री ईडीने अटक केली आहे. यावर बोलताना अण्णा हजारे यांनी टीका केली आहे. दारूमुळे देशात अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून दारूबंदी झालीच पाहिजे. मी अनेकदा त्यांना पत्र दिलं होतं, मात्र त्यांनी त्यावर काहीही पाऊल उचललं नाही. जर त्यांनी चूक केली असेल तर त्यांना शिक्षाही मिळालीच पाहिजे आणि काहीही संबंध येत नाही.
आज दारूमुळं महिलांवरती अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याला आळा बसला पाहिजे. आणि दारूमुळं भांडण दंडे वाढतात, मारामाऱ्या होतात, कधी कधी मर्डर होते. ही दारूची नीती संपवली पाहिजे, पण त्याला त्याच्या डोक्यात बसलं नाही.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.